नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 21 फेब्रुवारी 2025. आज सायंकाळी दुपारनंतर तुरीच्या दरात काय बदल पाहायला मिळत आहे, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर सुद्धा 7000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती सेलू. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6901 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7131 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आलेली आहे 609 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7640 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती नांदगाव. आवक आलेली आहे 138 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4399, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीत जास्त तुरीला दर मिळाला 7222 रुपये. पुढील बाजार समिती आंबेजोगाई. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.